हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे अंगारिका संकष्टी चतुर्थी. अंगारिका संकष्टी चतुर्थी मंगळवारी असते आणि सहा नाही तर सात महिन्यांनी येते. तर आज आहे आणि मी माझ्या घरात पूजा वगैरे केलेली आहे आणि आता मी चालली आहे मंदिरात. आमच्या घराजवळच एक मंदिर आहे, तिथे घेऊन चालली आहे. तर चला मग तुम्हाला घेऊन चलते. इथे मग आम्ही मंदिरात आलो, बाप्पांना हळद कुंकू वगैरे केलं आणि इथे फुलं आणि ध्रुवा पण बाप्पांना चढवून दिले. आणि आज चतुर्थी होती म्हणून मोदक आणले होते बाप्पांसाठी यांनी बाहेरून. तर मग मोदकचा नैवेद्य पण दाखवून दिला आणि मग आम्ही दोघांनी अगरबत्ती वगैरे ओवाळली आणि छान अशी बाप्पांची पूजा केली. आणि ना ह्या बाप्पांना ना बाहेरून असं काच बसवलं आहे, का की ना ती व्हाईट कलरची मूर्ती आहे. आणि जेव्हा नवीनच मंदिर झालं होतं ना तेव्हा ना सगळे लोकं जाऊन ना बाप्पांना कुंकू लावून आणि ते सगळं ना हळद कुंकूने एकदम बाप्पांना भरवून द्यायचे ना, तर बाप्पांना पुन्हा असे वेगळाच कलर झाला होता. मग त्यांनी ना परत मग बाप्पांना छान असं साफ केलं आणि असा काच बसवला आहे. आणि बाहेर ना छोटी अशी छान गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे, तर त्याची पूजा करू शकतो असं. का की ती व्हाईट कलरची मूर्ती आहे ना, मग पुन्हा रेड रेड झाली असते, म्हणून मग त्यांनी असं काच बसवून घेतला आहे. खूप छान मूर्ती आहे गणपती बाप्पाची आणि पूजा वगैरे पण खूप छान झाली होती जेव्हा मंदिराची स्थापना झाली होती ना तेव्हा. नवीनच मंदिर आहे ना, दोन वर्ष झाले मंदिराला. खूप छान मंदिर आहे आणि खूप छान वाटत होतं मंदिरातील. मी रोज नाही येत, तर आले म्हणून खूपच छान वाटत होतं, एकदम प्रसन्न वाटत होतं. आम्ही दोघांनी मिळून अशी पूजा वगैरे करून घेतली आणि धूप दीप वगैरे वाढून घेतला. छान वाटत होतं. कधीतरी गेलं पाहिजे मंदिरामध्ये.
खूप छान. घरात तर आपण देवाची पूजा करतोच, पण कधीतरी मंदिरात पण जाऊन पूजा केली पाहिजे, का की खूप छान आणि प्रसन्न वाटतं आणि मस्त वाटत होतं. मुलींना म्हणून नाही आणलं, का की लहान तर झोपली होती आणि एक शाळेत गेली होती आणि ना ती झोपली होती म्हणून मग मोठीला पण घरीच राहावं लागलं. ती अभ्यास करत होती म्हणून त्या दोघांना नाही आणलं. आणि मग आमच्या पाया वगैरे पडून झालं.
मंदिरातून आले घरी, माझे मिस्टर गेले आणि हा बाबा किती छान चालू आहे. दाखवते तुम्हाला बघा, इथून हवा येते बाहेरून मागून, मोकळं आहे ना तर खूप छान हवा येते. चला मग आता घरी. आता वाजले आहेत पाच, पाच साडेपाच वाजले संध्याकाळचे. आणि ऊन बघा किती छान आहे. म्हटलं चला तुम्हाला पण घेऊन चलते मंदिरात. छान वाटलं. आज संकष्टी होती ना, त्यांना रात्री उशीर होईल ना, म्हणून मग मी आत्ताच गेले.
कृपया दरवाजा बंद, कृपया दरवाजा बंद करा.
म्हणून मग आत्ताच गेली मंदिरात. म्हटलं आत्ताच जाऊन येते. आणि आता घरी चालली आहे. जवळच आहे मंदिर, खूप लांब नव्हतं. त्यांना रात्री उशीर होईल म्हणून मग ते म्हटले चला आता जाऊन. सकाळी पण त्यांना उशीर होत होता ना, म्हणून घेऊन नाही गेले. आता आलं घर. अरे बाबू रडतोय. मंदिरातून घरी आली आणि हनी उठली झोपेत ना. ती झोपली होती मी गेली तेव्हा, आणि मी येईपर्यंत ती उठली पण. म्हटलं चला तुम्हाला दाखवते माझी हनी. आणि हाय कर ना बाबू सगळ्यांना, हाय कर ना, फक्त हाय करून दे. चला मग भेटूया नंतर.
मग इथे संध्याकाळ झाली होती, मग दिवाबत्ती वगैरे करून घेतलं. स्वामींचे छान गाणे लावले होते बघा, बाहेर पण दिवे लावून घेतले. आणि आजचा दिवस असा तर कसा वाटला मग तुम्हाला माझा आजचा ब्लॉग? ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.